बातमी आहे डोंबिवलीची. हाकेला धावणारी, नवसाला पावणारी आणि डोंबिवलीकरांच श्रद्धास्थान असलेली आई गावदेवी मंदिर पूर्ण डोंबिवलीमध्ये प्रसिद्ध आहे. दिनांक वीस एप्रिल रोजी गावदेवी मंदिर प्रतिकृती पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर ब्रिटिश काळापासून अस्तित्वात आहे. जत्रेची तयारी महिनाभर अगोदरपासूनच सुरू होते. यात्रेदिवशी आईची पालखी संध्याकाळी सात वाजता मंदिरातून सर्व भक्तांना दर्शन देण्यासाठी बाहेर पडते. पुढे मोठा गाव, रेती बंदर, देवीचा पाडा असं करत रात्री दोन वाजेपर्यंत पालखी गावदेवी मंदिराकडे आल्यावर मंदिराला पाच प्रदक्षिणा पूर्ण करून पालखी मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन जत्रेच्या पहिल्या दिवसाची सांगता होते. ही जत्रा चार दिवस मोठ्या उत्साहात सुरू असते. जत्रेच्या पहिल्या दिवशी गावातील महिलांमध्ये पालखीच्या वेळी अतिशय उत्साह आणि आनंद पाहायला मिळाला. तसेच पालखीची आरास दरवर्षी वेगवेगळी असते. या वर्षी खास आकर्षण ठरलं ते पालखीवर अगदी हुबेहूब गावदेवी मंदिराची प्रतिकृती साकारली होती. तसेच या कार्यक्रमास दीपेश पुंडलिक म्हात्रे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील कल्याण Dombivli जिल्हा प्रमुख यांनी घेतले मनोभावे गावदेवी आईचे दर्शन. पाहूया डोंबिवलीतील आई गावदेवी मंदिर प्रतिकृती पालखी मिरवणूक. बोला लोटू आईच्या नावाने चांग भलं. गावदेवी आईचा उदो उदो.
गेल्या शेकडो वर्षापासून अ, मोठा गावच्या गावदेवीची पालखीची जत्रा आणि पालखी निघत असते. आज मोठ्या उत्साहात मोठा गावच्या आणि देवीच्या पाडा या दोन्ही ग्रामस्थांच्या माध्यमातून ही पालखी सोहळा आज करण्यात आला आहे. उद्या जत्रेचा कार्यक्रम आहे आणि मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम दरवर्षी साजरा होत असतो. आपण बघत असाल तर हजारो लोक या जत्रेला व्हिजिट देत असतात आणि लोकांचा उत्साह बघण्यासारखा आहे.
धन्यवाद.
Thank you.
डोंबिवलीमधील प्रसिद्ध असा आई गावदेवीची आजपासून जत्रोत्सव सुरू झालेला आहे. तर या जत्रोत्सवाबद्दल थोडक्यात काय सांगा?
गावदेवी लोटूआईची जत्रा वारंवार चालणारी जत्रा, सप्तमी अष्टमी, या सप्तमी अष्टमीच्या तिथीवर चालणारी जत्रा आहे. आमच्या सात तऱ्हेची आई गावदेवी लोटूआई. ही लोटूआई म्हणजे रागाई आईची बहीण, मोठी बहीण.
आज या जत्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. पुढील चार दिवस ही जत्रा अतिशय उत्स्फूर्तपणे असणार आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
चार दिवस प्रथम असा विषय आहे का चार दिवस आम्ही जत्रा का ठेवतोय, तर आमच्या गाववाल्यांची इच्छा आहे, ग्रामस्थ, मोठा गाव ग्रामस्थ, देवीचा पाडा ग्रामस्थ, या दोन्ही पाड्यातले यांची इच्छा आहे का सात पाड्याची जी पालखी आहे तर आपण चार दिवस ठेवायला पाहिजे. तर आमचे पालखीचे मान मानकरी दिपेशजी पुंडलिक म्हात्रे माजी सभापती यांच्या माध्यमातून, यांच्या योजनेमधून चालणारी ही पालखी, वारंवार चालणारी पालखी, या मंदिराचे gavdevi मंदिर संस्थाचे अध्यक्ष पुंडलिकजी बाळू म्हात्रे यांच्यापासूनच ही परंपरा चाललेली आहे.
नक्कीच, त्याचप्रमाणे आता तुम्ही पालखीचा उल्लेख केला आहे, तर ही पालखी आजूबाजूला पुन्हा परत देवीकडे येते, तर त्या पालखीबद्दल थोडक्यात काय सांगाल?
वारंवार जुन्या काळामध्ये आमचे आजोबा पंजोबा, माझे वडील आणि आमचे काका नानी भगत, हे सर्व आम्ही भगत मिळून, माझं नाव सचिन भगत, आम्ही हे सर्व भगत मिळून ही वारंवार पालखी चालवतोय. आता आमची ही पिढी, त्याच्यानंतरची दुसरी पिढी आई गावदेवीच्या आशीर्वादाने.
नक्कीच, त्याचप्रमाणे तुम्ही म्हटलं की हे मंदिर किंवा ही जी परंपरा आहे ती ब्रिटिश काळापासून चालत आलेली आहे, त्याबद्दल थोडक्यात वर्णन काय कराल?
ब्रिटिश काळाचे पण सांगण्यात येतोय मला, तर मी मी खूप लहान होतो, माझे आजोबा पंजोबा यांच्या माध्यमामधून म्हणजे काही काळामध्ये शंभर वर्ष काळानंतर ही gavdevi आईचा हा तिसरा मंदिर आहे माझ्यामध्ये दिसणारा. माझं नाव सचिन बाळाराम म्हात्रे उर्फ भगत, बाळा भगत माझे वडील यांच्या माध्यमातून मी भगत झालेले आहे. gavdevi माते की जय.
आमची gavdevi आईची पालखी असते देवीचा पाडा आणि मोठा गावची. एक वर्षी एक येते, एक वर्षात एकदा येते. एकदम जोरात साजरा करतो आम्ही ताटात मातात. हा,
पालखीचा जो उत्सव आहे, हा पूर्ण उत्सव परिसरामध्ये किती किलोमीटर किंवा किती लांबपर्यंत ही पालखी जाते?
तीन साडेतीन किलोमीटर खूप जाते.
ही पालखी सकाळी किंवा संध्याकाळी किती वाजता बाहेर पडते?
सातला पडते बाहेर आणि रात्रीचे एक दोन वाजतातच.
इथून पालखी बाहेर पडते तो संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा काय असते?
म्हणजे आमच्या मोठ्या गावात खूप सारे अशी माणसं आहेत, त्यांच्या अंगात देवी आणि माता येते, तेच आमच्यासाठी हे देव आहेत. खूप सारे असे आहेत.
वाटेत प्रत्येक ठिकाणी देवीची जी पालखी आहे ती थांबत थांबत येते, सर्व भक्तांना आशीर्वाद देत असते आणि जी संध्याकाळी पालखी बाहेर निघते ती पुन्हा देवळात येते. तर एकूणच ही जी परिसीमा आहे ती कशी कशी असते?
खूप मस्त असते आणि दोन राऊंड होतात आमचे. मोठा गाव आणि देवीचा पाडा, मोठा गाव तर देवीचा पाडा आणि खूप सारे इथे होतात.
आई गावदेवी माते की, आई गावदेवी माते की. मोठेगाव ग्रामस्थ मंडळाचा, मोठेगाव ग्रामस्थ मंडळाचा.
सर्कल म्हणजे आई म्हणजे नवसाला पावते पावतेच आमची आई. आणि मोठे गावाची जत्रा म्हणजे एक नंबर. मोठे गावाची शान आहे आमची.
या जत्रेचा अनुभव तुम्ही कशा प्रकारे घेता?
जत्रेचा अनुभव म्हणजे काय, आमचा जन्म इथे झालेला आहे. झालेला लहानापासून आम्ही इथेच आहे, तेव्हापासून जत्रा आम्ही करतो.
अनुभव तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला खूप मजा येते.
तुमचा भले जन्म झाला आहे तर पुढच्या पिढीला काय सांगाल?
पुढच्या वेळेला पण आम्ही सांगू मोठ्या गावाची जत्रा कशी असते म्हणून.
जत्रा कशी असतो, एक नंबर असतो.
एक नंबर असतो, देवी माते की जय, gavdevi माते की जय, gavdevi माते की जय.